नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. अनधिकृत बांधकामांमागे राजकीय नेत्यांचे आर्थिक स्वार्थ, जितेंद्र आव्हाडांचा गंभीर आरोप. ठाणे जिल्ह्यात दहावीचा निकाल 95.56%, मुलींनी 96.79% निकालासह मारली बाजी. आणि मतमोजणी केंद्रावर 24 तास आधी जॅमर बसवण्याची मागणी. अनधिकृत बांधकामं ही काही राजकीय नेत्यांचं उत्पन्नाचं साधन झालं असल्याचा गंभीर आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. महिना 15 लाखाची मागणी काही नेत्यांकडून केली जात असून ते दिले नाही तर आमचं ऑफिस कसं चालणार असा सवालही केला जातोय. शिवाय निवडणुकीसाठी अनधिकृत बांधकामांचे पैसे काहींना हवे असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश दिले, त्यानंतरही आजही कळवा मुंब्र्यात ही बांधकामं उभी राहत असल्याचं ते म्हणाले. ठाण्यात घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. येत्या 2 दिवसात कळवा मुंब्र्यात सध्या सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांची यादी सादर करणार असल्याचा दावा त्यांनी केलाय. कळवा गावात व्यायामशाळेशेजारी कुणाची बांधकामं सुरू आहेत त्याचीही माहिती देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. काही ठिकाणी हिरवा कपडा टाकून ही बांधकामं राजरोसपणे केली जात असल्याचं ते म्हणाले. चंदा दो और धंदा लो अशी परिस्थिती आहे. त्यात ठाणे महापालिकेचे सर्वच अधिकारी सहभागी आहेत. यात सहभागी असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर पालिका आयुक्त सौरभ राव यांनी तात्काळ निलंबनाची कारवाई करणं अपेक्षित आहे. मात्र ती कारवाई होणार नसल्याचंही ते म्हणाले. एकूणच अनधिकृत बांधकामांना खतपाणी घालण्याचं काम सुरू असून कळवा मुंब्रा बकाल करण्याचा मनसुबा आखला जात असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे या अनधिकृत बांधकामांसंदर्भात SIT लावून चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली. अनधिकृत बांधकामांना ठाणे महापालिकेचं अतिक्रमण विभाग जबाबदार असल्याचा आरोप आव्हाड यांनी केलाय. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये अनधिकृत बांधकामावर कारवाईचे आदेश दिले होते, मात्र त्यानंतरही बांधकामं उभीच राहत असल्याचं ते म्हणाले. त्यातही काही ठिकाणी कारवाई करण्यात आलेल्या बांधकामांच्या ठिकाणी देखील पुन्हा बांधकामं उभी राहत असून त्याकडे कानाडोळा केला जात असल्याचं चित्र आहे. इयत्ता 12वीचा निकाल लागल्यानंतर यावर्षीचा इयत्ता 10वीचा निकाल जाहीर झालाय. ठाणे जिल्ह्याचा निकाल 95.56% इतका लागलाय. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही मुलींनी बाजी मारली असून मुलींचा 96.79% निकाल लागलाय, तर मुलांचा 94.39% निकाल लागलाय. जिल्ह्यात एकूण 1,08,378 इतके विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यामध्ये 53,780 मुली उत्तीर्ण झाल्या आहेत, तर 54,598 मुलं उत्तीर्ण झाली आहेत. दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल जाहीर झाला, त्यामुळे इंटरनेटवर सर्वांनी निकाल पाहिला. हा निकाल पाहण्यासाठी सायबर कॅफे, घरी, मोबाईलवर, संगणकवर विद्यार्थ्यांनी आपला निकाल पाहण्यासाठी आधार घेतला आणि उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. जिल्ह्यातील एकूण 1,13,403 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यात 57,841 मुलं आणि 55,562 मुलींनी परीक्षा दिली होती.
निवडणुकीची मतमोजणी पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी मतमोजणी केंद्रावर 24 तास आधीच जॅमर बसवण्यात यावेत. मतदान केंद्राच्या अर्धा किलोमीटर परिघाच्या क्षेत्रात कोणत्याच मोबाईल कंपन्यांचं नेटवर्क उपलब्ध राहणार नाहीत. ब्ल्यूटूथ आणि वायफाय चालणार नाही, यासाठी विशेष उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना नेते खासदार राजन विचारे यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर EVM machine ठेवलेल्या अनेक स्ट्रॉंग रूममध्ये अनेक व्यक्तींनी संशयास्पद हालचाली केल्या आहेत. त्यामुळे उमेदवारांसह नागरिकांमध्ये EVM मशीनबाबत संशयाचं वातावरण तयार झालं आहे. ठिकठिकाणी या संशयास्पद हालचालींवर शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतलाय. त्याच धर्तीवर ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजन विचारे यांनी निवडणूक आयोगाकडे ही मागणी केली आहे. मतदारसंघात EVM machine जमा करण्यात आलेल्या सर्वच स्ट्रॉंग रूममध्ये CCTV यंत्रणा बसवण्यात यावी, त्याचा प्रत्येक दिवसाचा अहवाल देण्यात यावा. या CCTV यंत्रणेचं थेट प्रक्षेपण उमेदवारांना उपलब्ध होईल याची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणीही विचारे यांनी यापूर्वीच निवडणूक आयोगाकडे केली आहे. EVM machine hack केल्या जात असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे मतमोजणीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. म्हणून मतमोजणी पारदर्शक वातावरणात व्हावी यासाठी मतमोजणी केंद्रावर उच्च क्षमतेचे जॅमर बसवण्यात यावेत. मतमोजणी केंद्राच्या अर्ध्या किलोमीटर परिघाच्या क्षेत्रात कोणत्याही कंपनीच्या मोबाईलला नेटवर्क राहणार नाही अशी या जॅमरची तीव्रता असावी. त्याचबरोबर मतमोजणी केंद्रात कोणत्याही कंपनीचे ब्ल्यूटूथ आणि वायफाय चालणार नाही याबाबतही दक्षता घेण्यात यावी, असंही राजन विचारे यांनी आपल्या मागणीपत्रात नमूद केलं आहे. मुंब्रा बायपासवर झालेल्या अपघात प्रकरणी MMRDA आणि संबंधित कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. एक वर्ष उड्डाणपूल सुरू होऊनही या पुलाचं काम का पूर्ण करण्यात आलं नाही असा प्रश्न आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. तर या ठिकाणी संरक्षक भिंतही का उभारण्यात आलेली नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. गुन्हा दाखल न झाल्यास पोलीस ठाण्याला घेराव घालण्याचा इशारा आव्हाड यांनी दिला आहे. मुंब्रा बायपास येथे ट्रकखाली कोसळून एका सायकलस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या दुर्घटनेनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी घटनास्थळी तसंच रुग्णालयात जाऊन भेट दिली. हा अपघात असला तरी उड्डाणपुलातील त्रुटींमुळे या अपघाताला त्यांनी MMRDA आणि संबंधित कंत्राटदाराला जबाबदार धरलंय. हा ब्रिज ओपनिंग करून वर्षभर झालंय तरी ब्रिजचं काम अर्धवट आहे. या ठिकाणी एक भिंत उभी करावी जेणेकरून अपघात टळू शकतात, ती देखील कंत्राटदार उभी करू शकलेले नाहीत. अनेक वेळेला लोकांनी तक्रार देखील केली असल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. मुंब्रा परिसरात जे 2 उड्डाणपूल बनलेत ते उड्डाणपूल तसंच सर्व्हिस रोड बांधण्याची मागणी मी केली होती. सगळी जबाबदारी कंत्राटदार तसंच MMRDAचे अधिकाऱ्यांची असून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. जर गुन्हा दाखल झाला नाही तर येत्या काही दिवसातच या मुंब्रा बायपास हायवे बंद करण्याबरोबरच पोलीस स्टेशनला घेराव घालण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार SCERTनं राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडलाय. त्यावर आक्षेप आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. मात्र आमदार जितेंद्र आव्हाड हे या मुद्द्यावरून कमालीचे आक्रमक झालेत. शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा समावेश करण्याच्या हालचालींना आव्हाड यांनी कडाडून विरोध केलाय. त्यासाठी आव्हाड महाड इथे जाऊन मनुस्मृतीची होळी करणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड इथेच मनुस्मृतीची होळी केली होती. ही बाब लक्षात घेत सरकारचा निषेध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड देखील महाड इथेच मनुस्मृतीची होळी करणार आहेत. मनुस्मृतीमधील 3 श्लोकांचा अभ्यासक्रमात समावेश करण्यासंदर्भातल्या सरकारच्या निर्णयाविरोधात आव्हाड यांनी सर्वांना एकत्र येण्याचं आवाहन केलंय. ज्या मनुस्मृतीनं स्त्रियांचे अधिकार नाकारले, ज्या मनुस्मृतीमुळे आपले पूर्वज 5000 वर्ष त्रासात जगले, तीच मनुस्मृती पुन्हा एकदा हे सरकार आणत आहे. याचा तीव्र विरोध व्हायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ठिकाणी या मनुस्मृतीचं दहन केलं त्याच ठिकाणी पुन्हा एकदा आपण जाऊन त्याचं दहन करणार आहोत आणि सरकारचा निषेध करणार आहोत. त्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहा असं आवाहन आव्हाड यांनी केलंय. सत्ताधारी मागच्या दारानं त्यांच्या मनातील गोष्ट पूर्ण करू पाहतायत. आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं त्याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीच्या पुस्तकात मनुस्मृतीचा समावेश होतोय. ज्या मनुस्मृतीनं भारताचं वाटोळं केलं, समाजात दुही माजवली आहे, समाजामध्ये चातुर्वर्ण्यांचा समावेश केला, जातीभेद निर्माण केला, स्त्रियांना तर सर्वात घाणेरडी वागणूक देण्याची पद्धत या मनुस्मृतीने जन्माला घातली, ती मनुस्मृती परत आणली जाते. जे लोक 1950 साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही, आमचं संविधान म्हणजे मनुस्मृती आहे, तेच लोक आता मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला आणि आम्हाला संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 1927मध्ये मनुस्मृतीचं दहन केलं आणि 1950मध्ये संविधान जन्माला घातलं. त्यासाठी आपण महाडला जातो.
इथले सत्ताधारी परत एकदा मागच्या द्वाराने त्यांच्या मनात असलेली गोष्ट पूर्ण करू इच्छित आहे. आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत पुस्तकात आता मनुस्मृतीचा समावेश होत आहे. ज्या मनुस्मृतीने ह्या भारताचं वाटोळं केलं, समाजामध्ये दुही माजवली, समाजामध्ये चातुर्वर्ण्याचा निर्माण केला, जातीभेद निर्माण झाला, स्त्रियांना तर सर्वात घाणेरडी वागणूक देण्याची पद्धती या मनुस्मृतीने जन्माला घातली, ती मनुस्मृती परत आणली जाते. जे लोक 1950 साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही, आमचं संविधान म्हणजे मनुस्मृती, तीच लोक आता परत एकदा मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला आणि मला संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 मध्ये मनुस्मृती दहन केलं आणि 1950 मध्ये संविधान जन्माला घातलं.
आज मनुस्मृती येते, बहुजनांनो जागे व्हा, नाही तर 5000 वर्ष तुमच्या वाडवडिलांना जे भोगावं लागलं ते तुम्हाला ना मला भोगावं लागेल. त्यासाठी आपण महाडला जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून आपण मनुस्मृतीचं दहन करतोय. संविधानासाठी देऊ बलिदान.
बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनानं पाणी कपातीचा निर्णय घेतलाय. मुंबईतील पाणी कपातीचा परिणाम ठाण्यातील वागळे आणि नौपाड्यातील परिसरांवर होणार असून या ठिकाणी देखील कपात लागू केली जाणार आहे. या सर्व भागांना मुंबई महापालिकेकडून पाणीपुरवठा होत असल्यानं या भागांमध्ये ही कपात लागू करण्यात येणार आहे. मुंबई महानगराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील पाणीसाठ्यांमध्ये अवघं 10%च पाणी शिल्लक राहिलंय. या दृष्टीनं मुंबई महापालिकेमध्ये 30 मेपासून 5% तर 5 जूनपासून 10% पाणी कपात लागू करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. मात्र मुंबई महापालिकेकडून ठाणे शहराला देखील पाणीपुरवठा होत असल्यानं ठाण्याच्या नौपाडा आणि वागळे भागातही ही कपात लागू करण्यात येत असल्याचं पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. ठाणे महापालिका क्षेत्राला विविध प्राधिकरणांच्या माध्यमातून पाणीपुरवठा होत असतो. त्यामध्ये मुंबई महापालिकेकडून दररोज 85 दशलक्ष लिटर्स पाणीपुरवठा होत असून त्यामध्ये वागळे आणि नौपाडा अशा परिसरांना हे पाणी दिलं जातं. मात्र आता मुंबई महापालिकेनंच पाणी कपात करण्याचा निर्णय घेतला असल्यानं ठाण्याच्या ज्या ज्या भागात मुंबई महापालिकेकडून पाणीपुरवठा होतो त्या त्या भागात ही कपात लागू करण्यात येणार आहे. ठाणे शहरातील सर्वच नागरिकांनी पाण्याचा अपव्यय टाळून पाणी बचत करण्याचं आवाहन ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं करण्यात आले. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. अनधिकृत बांधकामांमागे राजकीय नेत्यांचे आर्थिक स्वार्थ, जितेंद्र आव्हाडांचा गंभीर आरोप. ठाणे जिल्ह्यात दहावीचा निकाल 95.56%, मुलींनी 96.79% निकालासह मारली बाजी. आणि मतमोजणी केंद्रावर 24 तास आधी जॅमर बसवण्याची मागणी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.